नमस्कार, S C N न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. गेले अनेक महिने नाशिकच्या गंगापूर येथील जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि S C N news चॅनलतर्फे राज्यभर ज्येष्ठ नागरिकांची केअरटेकरकडून होणारी फसवणूक या विषयावर आपण सातत्याने जनजागृतीचे काम हाती घेतलेले आहे. अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या वयाचा आणि त्यांच्या अवतीभोवती कोणी नसल्याचा गैरफायदा घेत केअरटेकरकडून होणारी फसवणूक हा तर खरं खूप मोठा गंभीर प्रश्न पुढे येतो आहे. ज्येष्ठ नागरिकांनी केअरटेकरकडून होणारी जी फसवणूक आहे ही फसवणूक टाळण्यासाठी कृपया काळजी घेतली पाहिजे. आज आपण ज्येष्ठ नागरिकांनी केअरटेकर नेमताना किंवा केअरटेकरकडून आपली फसवणूक होऊ नये यासाठी काय काळजी घेतली पाहिजे या विषयावर आपण बोलणार आहोत. या फसवणुकीमध्ये केअरटेकर ज्येष्ठ नागरिकांकडून पैसे, दागिने किंवा इतर मौल्यवान वस्तू चोरतात किंवा त्यांच्या बँकेच्या खात्यातून पैसे काढतात. काही वेळा ते ज्येष्ठ नागरिकांच्या मालमत्तेवर सुद्धा ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतात. अशी जी फसवणूक आहे ही फसवणूक टाळण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी आपण जो केअरटेकर नेमतो त्या केअरटेकरशी आपला संबंध कसा आहे, तो आपल्या विश्वासातला, आपला परिचितांपैकी आहे का, हे आपण तपासलं पाहिजे. केअरटेकरला कामावर ठेवण्यापूर्वी त्या केअरटेकरची पार्श्वभूमी तपासा, त्याची माहिती आणि ओळखपत्र तपासा. त्याच्या पूर्वीच्या कामाच्या अनुभवावरून किंवा त्याच्या वर्तनावर आपण लक्ष ठेवले पाहिजे. त्याने ज्या ठिकाणी काम केलेलं असेल अशा ठिकाणी संपर्क साधून या केअरटेकर संदर्भातली माहिती आपण मिळवली पाहिजे. हे सगळं करत असताना केअरटेकर आपल्या कुटुंबाचा एक घटक म्हणून जेव्हा वावरतो तेव्हा घरात त्याच्यावर लक्ष ठेवा. घरात किंवा घरात येणाऱ्या व्यक्तींवर लक्ष ठेवा. अनोळखी व्यक्तींना आपल्या घरामध्ये प्रवेश देऊ नका. जर असे काही घडले तर आपण आपण जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधा. केअरटेकरची संपूर्ण माहिती आपल्याकडे जतन करून ठेवा. त्याच्या कुटुंबातील सदस्यांचीही माहिती आपल्याकडे जपून ठेवा आणि शक्यतोवर या केअरटेकरच्या कुटुंबातील सदस्यांशी ओळख करून घ्या. हे सगळं करत असताना केअरटेकरसोबत काम करत असताना काही कामाच्या अटी आणि शर्ती याचे तो पालन करतो आहे का हे सुद्धा तपासण्याची गरज आहे. आणि हे सगळे करत असताना आपल्या बँकेतील व्यवहारांवर लक्ष ठेवा. ए टी एम कार्ड असेल, त्याचा पिन नंबर असेल, चेकबुक असेल, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यापासून केअरटेकरला दूर ठेवा.
ज्येष्ठ नागरिकांनी ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये स्वतःला सुरक्षित ठेवत असताना ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या वेगवेगळ्या संघटना, ज्या संस्था आहेत यांच्या संपर्कात राहा. जर तुम्हाला आपली फसवणूक झाल्याचे वाटत असेल किंवा आपली फसवणूक होते असे जाणवत असेल तर तातडीने आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनशी किंवा आपण ज्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये सदस्य आहोत यांच्याशी संपर्क साधा आणि या संदर्भात त्यांना पूर्वकल्पना द्या. जर अशा वेळी आपली जर फसवणूक झाली तर तातडीने पोलिसांमध्ये तक्रार दाखल करा. फसवणूक झाल्यास तातडीने पोलिसांना या संदर्भात जर आपण पूर्वकल्पना दिली किंवा अशी काही घटना घडल्यावर लगेच जर पोलिसांना सांगितलं तर तातडीने संबंधित केअरटेकरवर पोलिसांनासुद्धा कारवाई करणे सोपे होणार आहे. आपल्या शहरातील किंवा परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाने उभ्या केलेल्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा. अशा वेळेस आपल्याला फार मोठी मदत होऊ शकते. जर असं काही घडलेच तर कायदेशीर सल्ला घ्या. वकिलाकडनं या संदर्भात सर्व तपशील सांगून त्याप्रमाणे पुढचे नियोजन करा. ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक करणे हा जरी गंभीर गुन्हा असला तरीसुद्धा ज्येष्ठ नागरिकांच्या वयाचा, त्यांचा असहाय्यतेचा किंवा कुटुंबामध्ये कोणी नसल्याचा गैरफायदा घेत केअरटेकरकडनं जी होणारी फसवणूक आहे ही टाळण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी शक्यतोवर पोलिसांच्या संपर्कात राहा किंवा आपल्याजवळच्या ज्येष्ठ नागरिक सदस्य असलेल्या संघटनांशी संलग्न असाल तर असे जे गंभीर घटना घडतात किंवा गुन्हे घडतात तर यापासून नक्कीच आपल्याला दूर राहण्यासाठी मदत होऊ शकते. S C N news channel आणि नाशिकच्या जयशंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबतर्फे नाशिकमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय सुंदर अशी कायमस्वरूपी निवासाची व्यवस्था केलेली आहे. शिवसुमन आनंदाश्रमामध्ये राज्यातील पहिल्यांदाच अतिशय वेगळ्या घरांची निर्मिती इथं केलेली आहे. हे सांगण्याचा उद्देश एकच आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्येष्ठ नागरिक ही जरी समस्या असली तरी त्याच्यावर अनेक उपाय आहेत. या उपायांसंदर्भात ज्येष्ठ नागरिकांनी आणखी काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात आपण पुढच्या भागामध्ये बोलणार आहोत. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.